प्रबोधनकार असलेले अमोल मिटकरी आता आमदार झालेत. एक एक रुपया वर्गणीतून त्यांनी भाषणं दिले, परंतु आज ते त्यांचं वास्तव विसरलेत आणि एक लाख रुपयाची खैरात वाटायला निघालेत. तुतारी वाजवा आणि एक लाख रुपये घ्या अशी त्यांची ऑफर आहे. ती जितेंद्र आव्हाडांना आहे. जे तुतारी वाजवतायत बेरोजगार त्यांना नाहीये. माझा त्यांना सल्ला आहे, बहुजन आणि आंबेडकरी समूहाला विसरू नका आणि अशा पद्धतीने एक एक लाखाचा चेक काही मीडियामध्ये दाखवून जितेंद्र आव्हाडांना, प्रस्थापित असलेल्या जितेंद्र आव्हाडांना आणखी श्रीमंत करण्याचा अजेंडा हाती घेऊ नका. ही प्रस्थापितांना रोजगार देण्याची तुतारी तुम्ही वाजवू नका. मिटकरी, संकेत भोसले हत्याकांडाने महाराष्ट्र हादरून गेलाय. दलिताच्या तरुणाचं मॉब लिंचिंग झालंय. माझा आपल्याला सल्ला आहे, आपल्या नेत्यासहित आपण जावं आणि आपला एक लाखाचा चेक आणि आपल्या नेत्याच्या माध्यमातून दहा लाखाची मदत संकेत भोसले पीडित कुटुंबाला करून त्यांना केसेस लढण्यासाठी मदत करावी. जितेंद्र आव्हाडांना एक लाख रुपये देऊन ते बेरोजगार नाहीयेत याचं बी भान ठेवावं. राजकारणाच्या ठिकाणी राजकारण करा. तुमच्यासारख्या प्रबोधनकार असलेल्या नेत्यांनी अशा पद्धतीने वागणं दुर्दैवी आणि निंदनीय.